Good morning.
Very good morning, good morning.
खूप मस्त सुंदर वातावरण आहे बघा, मी दाखवते तुम्हाला. गबरू बस बेटा, हां बस. हां हे बघा किती छान वाटतंय ना सकाळी सकाळी एकदम असं मस्त धुकं. आणि असं निसर्गाच्या सानिध्यात खूप भारी वाटतं. आता मस्त असा वाफाळलेला चहा घ्यायचा आहे.
चला चहा, हो चहा ना मस्तपैकी.
झालं का तुमचं लिंबू पाणी पिऊन?
थोडं राहिलं, झालं आता.
आणते आणते आणते.
आटपत आलंय.
या चहा घ्यायला. खैरनार सर सकाळी रोज लिंबू पाणी घेतात आणि त्यांना ना ब्लॅक टीच चालतो आणि जर दूध असेल तर मग कॉफी घेतात, म्हणजे निस्त्या दुधातली कॉफी ती कधीतरी क्वचित घेतात, मात्र कॉफी पण अशी खूप जास्त नाही घेत, आवडते पण मात्र कधीतरी घ्यायला. सिटीमध्ये असतो तर वाटतं की किती छान धुकं पडलं आहे, किती छान वाटतं आहे, परंतु ॲक्च्युली ना हे वातावरण पिकांना अजिबात पोषक नाही आहे. आता जर समजा तुमचे कांदे आता निघायच्या वेळेवर आलेले आहेत, पोळवापचे म्हणजे पोळ्याला लावलेले, पोळ्याच्या सीझनपासूनचे, आणि त्या कांद्यांना जर रोग पडला तर ते कांदे अजिबात हाताला येणार नाही. पालेभाज्यांना पण हा एवढं वातावरण पोषक नाही आहे. कुठून येऊ हो? हां कुठून येऊ?
काय झालं? ये ना, कसे पण येऊ शकता सर.
ॲक्च्युली काय झालं ना, काल ना असं पाईपलाईनसाठी खड्डे खोदलेले होते, म्हटलं मग ह्या बाजूने येऊ का ह्या बाजूने येऊ. आता <laughs> त्याला येऊ दिलं नाही ना. गौरू बघा कसा आवाज करतोय. तर आता हे बोरचं पाणी आपण ना याला देतोय. लिंब बघा कसे पडलेले आहेत आणि लिंब पडल्यामुळे कसं जास्त पाणी नाही आमच्या लिंबूंना ना, त्याच्यामुळे ना गळून जातात. आणि आता एवढा सीझन पण नाही आहे, बघू शकतात, तरी पण झाडाला जिथे जिथे पाणी आहे ना तेवढ्या झाडांना लिंब खूप छान लागलेले आहेत. कारण ह्या सीझनला मी तुम्हाला दाखवलेच नाही लिंबाची बाग किंवा आमच्या आंब्यांना मोहर बघा किती छान आलेला आहे, लिंबू पण छान आलेले आहेत. काही आंब्यांना नाही आलेला अजून, फुटला नाही आहे काही आंब्यांचा आणि काही आंब्यांना आलेला आहे. अशी धुवारी आणि असं ढगाळ वातावरण असलं ना तर मोहर पण गळून पडतो बरं का, आणि नुकसान होतं मग. अजून आपल्याला हे फिटिंग करायची सगळी ना, ठिबक वगैरेची.
हो ना, ठिबक करायचं.
विहिरीचं आहे ठिबक, पण बोरचं पण ठिबक बनवायचं आहे.
असाच एवढा एवढा जर मोर राहिला तर झाड अक्षरशः वाकून जाईल.
एवढा जर मोर राहिला आणि असं वातावरण नसलं ना तर हे मोर गळणार नाही आणि खूप फळ पण येईल. पण बघू आता निसर्ग किती साथ देतो त्याच्यावर आहे, शेवटी निसर्गावर आहे ना.
खूप म्हणजे मग सगळं निसर्गावर, आपल्यावर काय,
काय म्हटलं?
आपल्यावर काय अवलंबून आहे, सगळं निसर्गावरच आहे. तो जसं ठेवेल तसं राहावंच लागतं. आता बघा ना, काही वातावरण नाही काही नाही, तरी किती धुकं आहे, सगळीकडे धुकंच धुकं आहे.
हा बघा आता सूर्य मस्त वरती येतो आहे हळूहळू आणि त्याचं दर्शन देतो आहे. आणि आपण ना सनराईज बघायला किती याच्याने जातो की नाही <laughs> शहरात असलो तर.
समोर काही दिसत नाही.
हा सनराईज आम्हाला म्हणजे रोज सकाळी बघायला मिळतो. खूप मस्त अगदी किरणं येतात त्याची छान अशी ओट्यावर, खूप भारी वाटतं. परंतु नाही राहू शकत सारखं आम्ही इथे, काही गोष्टी तिकडे काही गोष्टी इकडे, सगळीकडे असं विभागलं गेल्यामुळे आता तर काही दिवसांनी <laughs> पुण्याला पण जावं लागणार आहे आम्हाला बाळासाठी. माझा हा सकाळच्या वेळेचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.